नमस्कार, मी सपना दांडगे.
नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना
गर्जना मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
महावितरण विद्युत कंपनीचा विसावा वर्धापन दिन साजरा. महावितरण कंपनीच्या माध्यमातून विसावा वर्धापन दिवस हा एक जून ते सहा जूनपर्यंत जनजागृती करून साजरा करण्यात आला. दिनांक चार जून रोजी संग्रामपूर येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये शिकत असलेले विद्यार्थी यांना इलेक्ट्रिक विद्युत याबद्दल सखोल अशी माहिती देण्यात आली व निबंधमाला व चित्रकला परीक्षा घेण्यात आली. यामध्ये इलेक्ट्रिक विद्युतचा वापर कसा करायचा आणि त्यापासून अपघात कसा टळेल याबद्दलची विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. यामध्ये मुलांना इलेक्ट्रिक उपकरणे आणि स्विच बोर्डापासून दूर ठेवावे. बांधकाम करताना विजेच्या वाहिनीपासून सुरक्षित अंतर ठेवावे. विजेच्या वाहिनीच्या खाली ज्वलनशील वस्तूचा हवा साठा करू नये. विजेच्या वाहिनीखाली गोठा किंवा शेड बांधू नये, ते धोक्यात ठरू शकते. विजेच्या वाहिनीजवळ पतंग उडवू नका किंवा क्रिकेट खेळू नका. मालवाहतूक करताना उंचीचे भान ठेवा, अन्यथा वित्त व जीवितहानी होऊ शकते. विजेच्या खांबाला किंवा त्याला लागलेल्या ताणाला गुरेढोरे बांधू नये, तसेच ओल्या हाताने इलेक्ट्रिक उपकरणे सुद्धा सुरू करू नये. आपला जीव हा अनमोल आहे. विजेच्या तारावर आकोडे टाकू नये, त्यामुळे आपला अपघात होऊ शकतो. अशा प्रकारे महावितरण कंपनीच्या माध्यमातून एक जून ते सहा जूनपर्यंत गावोगावी शहरांमध्ये जाऊन जनजागृती करण्यात आली.
महावितरणच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त विद्युत सुरक्षा सप्ताहाचे आयोजन महावितरणतर्फे करण्यात आलेले आहे. त्या विद्युत सुरक्षा सप्ताहातील तिसऱ्या दिवशी औद्योगिक प्रशिक्षण संस्था संग्रामपूर येथे विद्यार्थ्यांसाठी आणि क- महावितरण येथील कर्मचाऱ्यांच्या पाल्यांसाठी निबंध व चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी इथे उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना अ, निबंध आणि चित्रकलेसाठी लागणारे पेजेस पुरवण्यात आलेले आहे व विद्यार्थ्यांना विद्युत सुरक्षेसंदर्भात माहिती देऊन जनजागृती करण्यात आलेली आहे.
सर, याच्यामध्ये कशा प्रकारची माहिती देण्यात येणार आहे?
विद्युत सुरक्षेसंदर्भात काय काळजी घ्यावी, काय नाही, या संदर्भात महावितरणद्वारे विद्युत सुरक्षा सप्ताहातील हा तिसऱ्या दिवशी निबंध स्पर्धेचा कार्यक्रम आहे. पहिल्या दोन दिवसांमध्ये आपण अ, संग्रामपूर तालुक्यातील विविध गावांमध्ये, ठीक पब्लिक प्लेसेसमध्ये जाऊन अ, विद्युत सुरक्षा संदर्भातले पोस्टर आणि बॅनर लावलेले आहे. तसेच ग्राहकांशी संवाद साधून अ, विद्युत सुरक्षा संदर्भात त्यांना माहिती दिलेली आहे. आज तिसरा दिवस आपण विद्यार्थ्यांना निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेच्या माध्यमातून त्यांचा सहभाग नोंदवणार आहे आणि त्यांच्या आपण जे विद्युत सुरक्षा संदर्भात माहिती दिलेली आहे त्याबद्दल त्यांचं जे मत आहे ते त्या निबंधामधून ते आपल्याला व्यक्त करून देणार आहे.
गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.